जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची नेहमी लक्षात ठेवा आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही तुम्ही आयुष्यात काय कमवले याच्यावर कधी गर्व करू नका कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात नोकर तर आयुष्यात कधी पण होऊ शकता मालक व्हायची स्वप्न बघा वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाप्यानं अडलं नाही शेवटी पानांनीही साथ सोडली पण पठ्ठ्यानं बहरणं सोडणं नाही तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात यात तुमचा काहीच दोष नाही पण जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर हा नक्कीच तुमचा दोष असेल अपयश म्हणजे संकट नव्हे आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं आहे यातलं अंतर म्हणजे तुम्ही काय करता पैस लावायची तर स्वतःबरोबरच लावा कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचाच अहंकार हरा स्वप्न मोफतच असतात फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान गिळायला शिका उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवण्याचा साठी तुमची ओळख सांगतील छत्री पावसाला थांबवू शकत नाही पण पावसात थांबण्याचे धाडस नक्कीच देऊ शकते तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकतो जर एखाद्याला फसवण्यात तुम्ही यशस्वी झाला तर तो माणूस मूर्ख आहे असं समजू नका त्या माणसाच्या विश्वासाला तुम्ही पात्र नव्हता असा त्याचा अर्थ आहे जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच शत्रू निर्माण कराल कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी जळणारे जास्त निर्माण होतील तलाव जेव्हा पाण्याने भरतो तेव्हा मासे किड्यांना खात असतात तलावातलं पाणी संपून कोरडा होतो तेव्हा माशांना खात असतात संधी सगळ्यांना भेटते मित्रांनो फक्त आपली वेळ येण्याची वाट पहा पहिलं स्वप्न भंग झाल्यावरही दुसरं स्वप्न बघण्याची हिंमत म्हणजे जी जीवन आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं एक त्यांना तुमची भीती वाटते दोन ते स्वतःचा द्वेष करतात आणि तीन त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं क्षेत्र कोणतेही असो प्रभाव वाढू लागला की तुमची बदनामी होणं अटळ असतं जर तुम्ही तुम्हाला कोणी रिजेक्ट अस्वीकार केलं तर निराश होऊ नका सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत लायकी नसते पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो हातावर पडला तर चमकतो शिंपल्यात पडला तर मोती होतो थेंब तोच असतो पण फरक फक्त सोबतीचा असतो एक छोटीशी मुंगी तुमच्या पायाला जाऊ शकते पण तुम्ही तिच्या पायाला चावू शकत नाही म्हणूनच जीवनात कुणाला छोटं समजू नका कारण ते जे करू शकते कदाचित ते तुम्ही पण नाही करू शकत माणसाला स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही पण स्वतःची इमेज बनवायला काळ लागतो जगा इतकं की आयुष्य कमी पडेल हसा इतके की आनंद कमी पडेल काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच बरेल